रोजप्रमाणेच आजही श्याम पहाटेच उठून मॉर्निंग वॉकला निघाला. मात्र आजचं वातावरण त्याला खूप सुंदर वाटत होतं. पाऊस येऊन गेल्यामुळे सगळे रस्ते, झाडे, वेली त्यात न्हाऊन निघाले होते. आभाळ निळ्या जांभळ्या ढगांनी व्यापले होते. त्यात मधुमालतीचा सुगंध मिश्रित गार वारा अंगाला स्पर्शून जाताना मन मोहून टाकत होता. या साऱ्याचा आनंद घेत प्रसन्न चित्ताने तो रस्त्यावरून जात होता. आता हळूहळू रस्त्याच्या दूर कडेला सूर्यही वर येऊ लागला होता. तसा तर तो रोजच या भास्कराचे दर्शन घ्यायचा. मात्र आज हा सूर्योदयसुद्धा त्याला नवखा भासत होता. एवढ्यात अचानक सूर्योदयाच्या दिशेने एक काळी सावली त्याला त्याच्या दिशेने येताना दिसली. ती जशी जशी जवळ येऊ लागली तसे त्याला जाणवले की ती एखादी तरुणी असावी. डोळ्यासमोर असणाऱ्या सूर्यप्रकाशाने तो तिला बघू शकत नव्हता. त्यामुळे तो तिच्या जवळ येण्याची वाट बघत तिथेच रस्त्याच्या कडेला थांबला. काही क्षणातच ती तरुणी त्याच्यासमोर आली. तिचं रूप सौंदर्य बघून श्याम जणू स्वतःला हरवून बसला होता. तिचे वाऱ्यावर उडणारे काळेभोर केस, तिचे बोलके डोळे, ओठ जणू गुलाबपाकळ्या, दुधाळ वर्ण, सडपातळ बांधा, तो अगदीच भारावून गेला होता. डोळ्यांच्या पापण्या न हलविता तो एकटक तिला न्याहाळत होता. तिच्याही ते लक्षात आले होते आणि तीही आपल्या नजरेचा एक कटाक्ष त्याच्याकडे टाकत त्याला मागे सारत पुढे निघून गेली. मात्र श्याम अजूनही ती त्याच्या डोळ्यांच्या आड जातपर्यंत तिच्या पाठमोऱ्या देहाकडे बघत तिथेच उभा होता. जणू काही काळ वेळ थांबून गेला होता. इतक्यात भूकंप झाल्यागत तो हलला आणि भानावर आला. श्याम, अरे यार, वेडी आहेस का? कोणी एवढ्या जोराने हलवतं का कुणाला? शाल्मली, महाराज कुठल्या तंद्रीत? 10 मिनिटे झालीत तुला हाका मारत आहे. आणि काय रे, एवढं एकटक लावून त्या रस्त्याकडे काय बघत होतास? श्याम गालात हसत, काहीच नाही, चल निघूया, नाहीतर उशीर होईल ऑफिसला जायला. शाल्मली, जी जनाब, जैसा आप कहे, आपका हुकुम सर आंखों पर. श्याम, ओय फिल्मी, चला आत्ता. शाल्मली आणि श्याम हे दोघेही बालमित्र-मैत्रीण. दोघांचे वडीलसुद्धा जिगरी दोस्त असल्याने दोन्ही कुटुंब एकच वाटत होते. श्याम आणि शाल्मलीसुद्धा सोबतच मोठे झाले. शिवाय एकाच वयाचे असल्याने ते खूप जिवलग मित्र बनले होते. एकमेकांशिवाय दोघांचंही पान हलायचं नाही. त्यामुळे त्यांचे आई वडीलसुद्धा त्यांना श्याम व शामी अशा नावाने हाक मारायचे. ते एकमेकांचा आरसा होते. त्यांची मैत्री तर जगजाहीर होती. मैत्रीचं जर साधा विषयही कुठे निघाला तर मोठ्या अभिमानाने श्याम शामीचं नाव घेतलं जायचं. श्याम एका मल्टिनॅशनल कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनिअर होता तर शाल्मली ड्रेस डिझायनर होती. तिचं स्वतःचं बुटीक होतं. दोघेही त्यांच्या त्यांच्या व्यवसायात अगदी निपुण होते. श्याम दिसायला एखाद्या हिरोसारखाच होता. तशी शाल्मलीही काही कमी नव्हतीच मुळी. दोघांची जोडी खूप छान वाटायची. सोबत वॉकला जाणे, वीकेंडला सोबत हिंडणे, सोबत शॉपिंग करणे दोघांनाही एकमेकांची जणू सवयच झाली होती. श्याम आणि शाल्मली मॉर्निंग वॉक करून परतले. शामीला तिच्या घराजवळ सोडून शामी त्यांच्या घरी जायला निघतो. श्याम: ए शामी, आज बाहेरच जाऊया का जेवायला? जाम कंटाळा आलाय गं, खूप दिवस झालतो गेलो नाही कुठे. शामी: ओके डन, मी पण लवकर येते संध्याकाळी. श्याम: ए नको, त्यापेक्षा मी ऑफिसमधून येतानाच तुला पिकअप करतो, डायरेक्ट जाऊया. शामी: चालेल, चल निघ नाहीतर उशीर होईल तुला. श्याम: ठीक आहे, भेटतो सायंकाळी. शामी: हो, बाय. शामी ऑफिसला जाण्याची तयारी करू लागतो. मात्र अजूनही त्याचं सगळं लक्ष त्या तरुणीमध्येच होतं. तिचे वाऱ्यावर उडणारे केस, तिचे बोलके डोळे, ते गुलाबी ओठ सगळं त्याच्या डोळ्यापुढे दिसत होतं. तो मनात विचार करू लागला, कोण असावी ती? यापूर्वी कधीच तिला पाहिलं नाही. कुणी नवीन राहायला तर नाही ना आले? कुठे राहत असावी ती? अशा असंख्य प्रश्नांचे जाळे त्याच्या मनाला येऊन चिकटले होते. अरे श्याम, आवर लवकर. आज जायचं नाही का तुला? आईने हाक मारत विचारले. श्याम: हो हो, आलेच. शट, 10 वाजले, उशीर झाला. श्याम, पळ लवकर. आई: अरे किती उशीर श्याम? पाहिलंस का 10 वाजले, अजून ब्रेकफास्ट व्हायचा आहे तुझा. श्याम: ए आई, ऐक ना, मी ब्रेकफास्ट कॅन्टीनमध्ये करतो आज. खूप उशीर झालाय, खात बसलो तर आणखीन उशीर व्हायचा. आई: ठीक आहे, पण आरामात जा रे बाबा, गाडी हळू चालव. श्याम बाईकला किक मारत, हो गं आई. आणि ऐक ना, मी आणि शामी रात्री बाहेर बाहेर जेवायला जातोय, त्यामुळे तू आणि बाबा जेवणासाठी माझी वाट बघू नका. चल निघतो आत्ता, बाय. आई: सावकाश जा रे. काय होईल या मुलाचं मनात पुटपुटत. श्यामचा स्वभाव खूप मनमिळाऊ होता. तो लवकरच सगळ्यांशी ॲडजस्ट करून घ्यायचा. त्यामुळे ऑफिसमध्ये देखील सगळ्यांशी फ्रेंडली होता. शिवाय त्याचा प्रामाणिकपणा, कुठल्याही समस्येला हाताळण्याची त्याची पद्धत यामुळे तो त्याच्या बॉसचा देखील आवडता होता. कुठलंही नवीन काम आलं की आधी श्यामबरोबर डिस्कशन व्हायचं आणि त्यावर श्यामचा तोडगा देखील अचूक असायचा. श्याम ऑफिसला पोहोचतो आणि आपल्या कामात लागतो. इतक्यात त्याचा एक सहकारी दीपक त्याला सांगतो, अरे श्याम, तुला सरांनी केबिनमध्ये बोलावलंय.
श्याम, अरे आज सर लवकर आलेत का? दीपक, हो, आणि सरांची मुलगीसुद्धा आली आहे आज त्यांच्याबरोबर. पूर्वी लंडनला होती म्हणे ती. श्याम, ओके ओके, आलोच जाऊन. दारावर नॉक करत, सर, आत येऊ का? सर, अरे श्याम ये, मी तुझीच वाट बघत होतो. श्यामची नजर केबिनमध्ये असणाऱ्या सोफ्याकडे गेली. त्याच्या सरांची मुलगी वर्तमानपत्र वाचत बसली होती. तिने ते अगदी चेहऱ्यासमोर धरले असल्याने तिचा चेहरा त्याला दिसला नाही. सर, श्याम, ये तुझी ओळख करून देतो. ही माझी मुलगी अनुराधा. मागल्या आठवड्यात लंडनहून आली. सर काय बोलतायत याकडे त्याचं लक्षच नव्हतं. तो अनुराधाकडे एकटक बघत एखाद्या पुतळ्यासारखा उभा होता. आज सकाळी मॉर्निंग वॉक करताना दिसलेली तीच ही मुलगी. अनुराधा, हॅलो श्याम, तुम्हाला भेटून आनंद झाला. सर, श्याम कुठला विचार करतोय? काय झालं? श्याम, नाही, काही नाही. सॉरी. हॅलो अनुराधा, मलाही तुम्हाला भेटून खूपच आनंद झाला. श्यामला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसतच नव्हता. सकाळपासून ज्या सुंदरीने त्याचं चित्त हरलं होतं ती त्याच्यासमोर उभी होती. आता तर श्याम स्वतःला हरवून बसला होता. तिच्या प्रेमातच पडला होता. सर, श्याम, मी अनुला आपल्या कंपनीत सामील करावं म्हणतोय. त्यामुळे ती नवीन आहे तोपर्यंत तू तिला गाईड करावं असं मला वाटतं. म्हणजे ती कामही शिकेल आणि सगळ्या स्टाफबरोबर मिक्ससुद्धा होऊन जाईल. काय गं अनु, चालेल ना तुला? अनु, हो पप्पा, धावेल. मी खूप उत्सुक आहे हे सगळं शिकायला. काय श्याम, करणार ना मला गाईड? म्हणजे चालेल ना तुम्हाला? श्याम, हो नक्कीच मॅम, मला आनंदच होईल. Anu, and Shyam, please don't call me ma'am, just call me Anu, okay? Shyam, okay. Shyam मनात खूपच खुश झाला होता. ज्या मुलीने पाहता क्षणीच त्याचं चित्त हरलं होतं आता तिच्याच सहवासात तो कायम राहणार होता. त्याच्या प्रेमाची पतंग मनाच्या आकाशात स्वच्छंद घिरट्या घालू लागली होती. सर्वत्र जणू काही बॅकग्राऊंड म्युझिक वाजू लागले होते आणि श्याम अनुच्या नामाचा जप करू लागला होता. शामी सायंकाळी लवकरच आवरसावर करायला घेते. घड्याळात 6:30 वाजले होते. श्याम कधीही तिथे पोहोचणार होता. शामी, अंजली, ते ड्रेस घडी घालून रॅकमध्ये ठेवायला घे आणि जरा लवकर कर हं. श्याम कोणत्याही वेळी पोचेल आणि मी जर वेळ केला ना तर चिडेल खूप.
अंजली श्यामच्या बुटीकमध्ये काम करायची. श्याम आणि शामीची जगजाहीर असलेली मैत्री तिलाही माहीत होती. अंजली, ताई एक विचारू का? म्हणजे रागावणार नसशील तर? शामी, अगं बोल, काय झालं? अंजली, ताई तू कधी श्यामदादाच्या प्रेमात नाही पडलीस का गं? शामी, ए गप गं, प्रेम आणि श्यामबरोबर? वेडी झालीस का? आम्ही खूप छान मित्र आहोत बस. मी तर कधी स्वप्नातही असा विचार केलेला नाही. अंजली, मग आत्ता कर ना. तुमची जोडी कायम धमाल दिसते गं. असं वाटतं की तुम्ही एकमेकांसाठीच आहात आणि प्रेमात पडायला आणखी काय हवं असतं? तुमची सुंदर निखळ मैत्री पुरेशी नाही का? एवढ्यात गाडीचा हॉर्न वाजतो. बघ ताई, श्यामदादा आलाय. आज विचारूनच घे त्याला. शामी, ए गप गं, तू म्हणजे ना. श्याम, काय गं, काय म्हणतेय ही अंजली? शामी, काही नाही रे, तू लक्ष नको देऊस, वेडी आहे ती. चल, उगाच उशीर होईल आपल्याला. श्याम, okay, bye Anjali. जेवण आटोपून श्याम शामीला तिच्या घरी सोडून स्वतःच्या घरी निघतो. शामी फ्रेश होऊन झोपायला येते. मात्र आज तिला झोपच लागत नाही. अंजलीचे बोल सतत तिच्या कानात घुमत असतात. एकामागे एक असंख्य विचार तिला सतावू लागतात. खरंच श्याम आवडतो का मला? हे तर खरं आहे की आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही. मग याला प्रेम म्हणतात का? श्यामला सुद्धा वाटत असेल का असेच? नाही, असे काही नाही. मी पण ना उगाच विचार करते. ही अंजली पण ना काहीही बरळत असते. जसे जसे दिवस जाऊ लागतात श्याम आणि अनु एकमेकांच्या जवळ येऊ लागतात. श्याम तिला त्याच्या व शामीच्या मैत्रीबद्दल देखील सगळंच सांगतो. त्यामुळे अनु देखील खूप उत्सुक असते शामीला भेटण्यास. तिकडे शामीच्या मनात अंजलीने पेरलेले प्रेमाचे बीज देखील अंकुरायला लागते आणि ती मनात ठरवते की श्यामशी याबाबतीत बोलायला हवे, म्हणजे त्याला काय वाटतं निदान ते कळेल तरी. सर. श्याम, मिस्टर देशमुख, आपले सोलापूरवाले क्लायंट, त्यांचा फोन आलेला. आपण जे सॉफ्टवेअर त्यांना दिलंय त्यात काही प्रॉब्लेम येताहेत म्हणाले. मी बोललो त्यांना आम्ही बघतो म्हणून, पण ते म्हणाले की इथेच पाठवा कुणाला तरी. श्याम, ओके सर, मी येतो जाऊन. आत्ताच निघतो म्हणजे सायंकाळपर्यंत परत येता येईल. सर, हो, निघ तू लवकर. आज वातावरणसुद्धा ढगाळ आहे. कधीही पाऊस येऊ शकतो. अनु, पप्पा, मीही जाऊ का श्यामबरोबर? म्हणजे मलाही कळेल कसं हँडल करायचं ते. सर, ओके, जा तूही.
अनु, thank you पप्पा. इकडे श्याम देखील मनात खुश झाला होता. त्याच्या मनाची पतंग तर आता उंच उंच झेप घेऊ लागली. अनु आणि श्याम मिस्टर देशमुखांकडील काम संपवतात आणि परतीच्या वाटेवर निघतात. इतक्यात मुसळधार पाऊस लागतो. त्यामुळे श्याम रस्त्याच्या बाजूला झाडाखाली गाडी थांबवतो. दोघेही पावसापासून वाचण्याचा प्रयत्न करीत असतात. पावसात ओली झाल्याने अनु आणखीनच सुंदर दिसत होती. तिच्या गालावरील ते टपोरे थेंब श्यामला अलगद टिपावेसे वाटत होते. तो चोरट्या नजरेने तिच्याकडे पाहत होता. इतक्यात अचानक जोरदार वीज कडाडते आणि अनु एकदम घाबरून श्यामला घट्ट मिठी मारते. आत्ता मात्र श्यामचा तोल जातो. तो हळूच तिचा चेहरा वर उचलतो. तिच्या चेहऱ्यावरील केस आपल्या ओठांनी हळूच सावरतो. तिच्या डोळ्यात एकटक बघू लागतो. अनुला ही श्याम आवडू लागतो. श्याम अनुला म्हणतो, अनु, I love you. असे म्हणून तो हळूच त्याचे ओठ अनुच्या गुलाबी ओठांवर टेकवतो आणि एका क्षणात सगळं वातावरण प्रेममय होऊन जातं. श्याम, अनु, माझ्याशी लग्न करशील? अनु त्याला मानेनेच होकार कळवत त्याच्या मिठीत शिरते. श्याम देखील तिला जवळ घेत पाऊस थांबण्याची वाट बघू लागतो. पाऊस कमी होताच ते दोघे तिथून निघतात. श्याम अनुला तिच्या घरी सोडून पुढे निघतो. आज श्याम रात्रभर अनुच्याच आठवणीत चिंब भिजत राहिला आणि अनुसुद्धा त्याच्या मिठीत स्वतःला हरवून बसली होती. आज श्यामीने ठरवलेले होतं की श्यामला प्रेमाची कबुली द्यायची. ती खूप खुश होती आणि त्यात अंजलीसुद्धा. श्याम तिच्या कसा प्रेमात आहे, ती त्याला कशी आवडते हे वेळोवेळी सिद्ध करून दाखवीत असते. त्यामुळे श्यामीला सुद्धा वाटायला लागते की खरंच श्याम देखील तिच्या प्रेमात आहे आणि श्यामसुद्धा तिला अनु व त्याच्या मैत्रीबद्दल सगळंच सांगत असतोच. पण त्याने अनुला लग्नासाठी मागणी घातली हे मात्र तो तिच्यापासून लपवून ठेवतो, कारण त्याला तिला सरप्राईज द्यायचे असते. शामी मात्र आपल्या प्रेमाची बाग फुलवण्यातच मग्न असते. तिच्या स्वप्नांच्या दुनियेत तिच्या प्रेमाचा महाल कधीच बांधून झाला होता. तिला वाट होती ती फक्त श्यामच्या उत्तराची. शामी बुटीकमध्ये असतानाच श्याम व अनु सायंकाळी तिथे पोहोचतात. शामी, ए शामी, बघ कोण आलंय. शामी, ए वाव, तू अनु आहेस ना? अनु, हो, पण तू कसं ओळखलं? शामी, अरे माझ्या बेस्टची फ्रेंड आहेस तू, मग मी कसं नाही ओळखणार? आणि काय रे श्याम, तुम्ही येणार ते आधी सांगायला काय होतं रे तुला? श्याम, अगं आधी कुठे ठरलेलं? आज काम लवकर झालं तर अनुने तुला भेटण्याची इच्छा दर्शवली आणि लगेच घेऊन आलो तिला तुझ्या भेटीला. शामी, ए पण खूप छान झालं, मला देखील अनुला भेटण्याची खूप इच्छा होती. अनु, हो आणि मलासुद्धा. श्याम नेहमीच फक्त तुझ्याविषयी बोलत असतो, सांगत असतो, त्यामुळे तर खूपच एक्साइट होते मी तुला भेटण्यासाठी.
हे ऐकून शामी परत विचारात गुंग होते. श्याम नेहमी माझ्याविषयी बोलतो, सांगतो म्हणजे नक्कीच त्याला मी आवडते आणि माझ्यासारखाच तोही विचार करत असणार की हिला कसं सांगावं. श्याम, शामी कुठे हरवलीस? शामी, कुठेच नाही, बोल तू. श्याम, ए शामी ऐक ना, तुला काहीतरी सांगायचं आहे. शामी, अरे बोल ना, वाट कुणाची बघतोय मग? श्याम अनुचा हात हातात घेतो आणि सांगतो, अनु आणि मी लग्न करायचं ठरवलंय. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. मात्र हे सगळं ऐकून शामीला जणू धक्काच बसतो. एका क्षणात तिच्या स्वप्नांचा महाल कोलमडून पडतो. तिच्या प्रेमात फुललेली प्रेमाची वेल एका क्षणात सुकून जाते. रखरखते ऊन असूनही तिच्या मनात मात्र मुसळधार पावसाच्या सरी कोसळायला लागतात आणि नकळत तिच्या डोळ्यातून तिच्या भावना वाहू लागतात. श्याम, काय झालं शामी? तुझ्या डोळ्यात पाणी का? अरे वेड्या, हे तर आनंदाश्रू आहेत. आज मी किती हॅप्पी आहे म्हणून सांगू तुला. शामी श्यामला मिठी मारत अभिनंदन करते आणि मग अनुला सुद्धा शुभेच्छा देते त्यांच्या नव्या आयुष्यासाठी. मात्र अनुला शामीच्या डोळ्यातून वाहणारं श्यामचं प्रेम दिसतं. तिला मनात कुठेतरी अपराधी वाटायला लागतं. दुसऱ्या दिवशी अनु श्यामला भेटायला त्याच्या घरी येते. श्याम तिला त्याची रूम दाखवायला घेऊन जातो. श्यामच्या रूममध्ये श्याम व शामीच्या बालपणापासूनच्या आठवणी भिंतीवर अनुला दिसतात. अनु प्रत्येक फोटो खूप काळजीपूर्वक बघत असते. अनु, श्याम एक विचारू? श्याम, काय गं? अनु, तू कधी शामीच्या प्रेमात नाही पडला का रे? म्हणजे ती पण किती सुंदर आहे आणि तुम्ही दोघे तर मेड फॉर इच अदर पण वाटता. श्याम, वेडी आहेस का अनु तू? आम्ही खूप छान मित्र आहोत हे खरे आहे की आमच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट सोबतच होते. पण तरीही कधी तिच्याबद्दल असा विचार आला नाही गं. आमची मैत्री गंगेच्या पाण्याइतकी निर्मळ आणि आकाशाएवढी विशाल आहे. आमच्यात सगळे सामावू शकतात, मात्र आम्हाला वेगळं करू शकत नाही. अनु, मग काल शामीच्या डोळ्यात पाणी का होतं? तिचं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर. श्याम, अगं तसं काही नाही. ती जेव्हाही खूप खुश असते तेव्हा लगेच तिचे डोळे भरून येतात लहानपणापासून. अनु, आणि दुःखात? श्याम, हां म्हणजे तेव्हाही. पण ए तू सोड ना गं ते. मी तर आज खूप खुश आहे. आई बाबा उद्या तुझ्या घरी येणार आहेत लग्नाची बोलणी करायला. आणि श्याम तिला घट्ट मिठी मारतो.
मात्र अनुच्या डोक्यात अजूनही श्यामचेच विचार सुरू असतात. अनु: श्याम, मला तू बुटीकमध्ये सोडशील का रे? श्याम: का गं? काय झालं? अनु: काही नाही, सहजच. जरा ड्रेसचे डिझाईन्स बघायचे होते. श्याम: ओके, मग तुला शामीशिवाय बेस्ट ऑप्शन कुठेही मिळणार नाही. चल सोडतो तुला. श्याम अनुला शमीच्या बुटीकमध्ये ड्रॉप करतो आणि काही कामाकरिता बाहेर निघून जातो. शामी: अरे अनु, तू इथे? ये बस ना. बरं झालं तू आलीस ते. मी आज तुला फोन करणारच होते. अनु: मला? का गं, काय झालं? शामी: अगं काही नाही, मी तुझ्यासाठी काही डिझाईन्स सिलेक्ट केलेत, बघ तुला आवडतात का ते. तुमच्या लग्नाचे सर्व ड्रेसेस मीच डिझाईन करणार आहे. सगळ्यात सुंदर आणि वेगळे. सगळी लोक बघत राहील असे. अनु खूप आश्चर्याने सगळं ऐकत होती. शामी इतकी शांत कशी काय असू शकते? तिचं प्रेम कायमचं तिच्यापासून दुरावणार तरीही ती इतकी स्टेबल कशी काय? या प्रश्नांची उत्तरे अनुला सापडतच नव्हती. शेवटी न राहवून ती शामीला विचारते. अनु: शामी, तू इतकी शांत कशी राहू शकतेस? शामी: म्हणजे? मला कळलं नाही. अनु: कळलं नाही? की कळवूनच घ्यायचं नाही? त्या दिवशी श्यामचं प्रेम तुझ्या डोळ्यातून वाहताना पाहिलं मी. मला माहीत आहे तुझे श्यामवर खूप प्रेम आहे. मला खूप अपराधी वाटतं आहे. मी तुमच्या दोघांच्या मध्ये आले. शामी: नाही अनु, असे काही नाही. श्यामचं तुझ्यावर प्रेम आहे, तो फक्त तुझा आहे. अनु: नाही शामी, तुझा अधिकार पहिला. श्याम तुझा आहे. मी परत निघून जाईल लंडनला. शामी: अनु, तू वेडी आहेस का? प्रेम म्हणजे फक्त मिळणं नसतं गं. हो, हे खरं आहे की माझं प्रेम आहे श्यामवर. मात्र याची कल्पना नसताना मी त्याला नेहमी मी गृहीत धरलं की त्याचंही माझ्यावर प्रेम असावे. पण त्याने नेहमी माझ्यावर प्रेम केलंय ते एक मैत्रीण म्हणून, प्रेयसी म्हणून नाही. अनु: अगं पण त्याला कुठे माहीत होतं हे? चल आपण त्याला सांगूया सगळं. शामी: नाही अनु, माझा खूप मोठा गैरसमज झाला होता. मी खूप मोठी चूक करणार होते. आमची इतकी सुंदर मैत्री जी जगावेगळी आहे त्या मैत्रीला मी प्रेमाचं नाव देण्याची चूक करीत होते. आमच्या नात्याला कुठल्याही नावात बांधण्याची चूक मी कशी काय करू शकते गं? आणि हो अनु, तू हे सगळं विसरून जा आणि मला एक वचन दे की तू हे कधीही श्यामला सांगणार नाहीस. अनु: ठीक आहे शामी, मी तुला वचन देते. आणि हो, आज मी तुला आणखी एक वचन देते की तुझी आणि श्यामची मैत्री जन्मभर कायम अशीच राहणार. मी श्यामच्या आयुष्यात येण्याने तुमच्या नात्यांमध्ये कुठलाही बदल होणार नाही आणि मी तो कधीच होऊ सुद्धा देणार नाही. शामी अनुला मिठी मारत. अनु, तुझ्यासारखी लाईफ पार्टनर माझ्या श्यामच्या आयुष्यात येणार यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असेल गं माझ्यासाठी?
Thank you so much. आता श्याम व अनु लग्नबद्ध झालेत. त्यांच्या सुंदर संसाराची सुरुवातसुद्धा झाली आणि आजही श्याम व श्याम यांचे नाते अजूनही तसेच आहे जसे पूर्वी होते, तेवढेच सुंदर, तेवढेच निर्मळ आणि तेवढेच पवित्रसुद्धा. तर मित्रांनो, प्रेम म्हणजे फक्त घेणंच नसतं, तर देताही यायला हवे. प्रेम म्हणजे पूजा असते, प्रेम म्हणजे त्याग असतो. मात्र प्रत्येकालाच हे जमेलच असे नाही आणि ज्याला जमेल त्यानेच प्रेमाचा खरा अर्थ जाणला असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही, हो ना? कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
दीदी.